मंत्री जयकुमार गोरे खंडणी प्रकरणी दिल्लीतून मांत्रिकाला अटक. राज्याचे मंत्री जयकुमार गोरे यांना खंडणी मागितल्याच्या गाजत असलेल्या प्रकरणात आता एक नवा आणि धक्कादायक ट्विस्ट समोर आला आहे. या प्रकरणात एका मांत्रिकाची एंट्री झाली असून साताऱ्याच्या वडूज पोलिसांनी थेट दिल्लीत मोठी कारवाई करत अशोक शर्मा नावाच्या या मांत्रिकाला अटक केली आहे. खंडणी मागणाऱ्या महिलेला हाच मांत्रिक मार्गदर्शन करत होता आणि त्याच्याच सांगण्यावरून तिनेही खंडणी मागितल्याची कबुली मांत्रिकाने दिल्याची धक्कादायक माहिती समोर येत आहे. मंत्री जयकुमार गोरे यांना एका महिलेने खंडणी मागितल्याचा प्रकार काही दिवसांपूर्वी उघडकीस आला होता. या प्रकरणाचा तपास करत असलेल्या वडूज पोलिसांना तपासादरम्यान यामागे एका मांत्रिकाचा हात असल्याची माहिती मिळाली. हा मांत्रिक दिल्लीतील लक्ष्मीनगर परिसरात वास्तव्यास असून तोच खंडणी मागणाऱ्या महिलेला वेळोवेळी मार्गदर्शन करत होता, असेही तपासात निष्पन्न झाले आहे. या माहितीच्या आधारे वडूज पोलिसांच्या पथकाने तात्काळ दिल्ली गाठली. अत्यंत गोपनीय पद्धतीने सापळा रचून पोलिसांनी अशोक शर्मा या मांत्रिकाला मथुरेजवळून अटक केली. प्राथमिक चौकशीत महिलेने आपल्या सांगण्यावरून मंत्री गोरे यांच्याकडे खंडणी मागितल्याची कबुली शर्मा यांनी दिली आहे. धक्कादायक बाब म्हणजे खंडणी म्हणून मागितलेल्या एक कोटी रुपयांच्या रकमेतील काही हिस्सा या मांत्रिकालाही दिला जाणार होता, अशी माहितीही तस तपासात पुढे आली आहे. अशोक शर्मा याच्या अटकेमुळे या प्रकरणाला आता वेगळेच वळण लागण्याची शक्यता आहे. या मांत्रिकाच्या अटकेनंतर आणखी कोणते धागेदोरे पोलिसांच्या हाती लागतात आणि या प्रकरणामागील पूर्ण सत्य कधी उघडकीस येते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. या प्रकरणामुळे राजकीय वर्तुळातही मोठी खळबळ उडाली आहे. Bureau report, D S P news live.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.